शेवगा भाजी किंवा शेवग्याची शेंग अतिशय पौष्टिक. गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये साधारण दोन चमचे गावरान तीळ घालून घेतलेले आहेत. इथे तीळ आपल्याला मंद आचेवर छान असे लाल रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायची आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे तुम्ही पाहू शकता माझे तीळ छान असे भाजून झालेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता माझे तीळ छान असे लाल खरपूस रंगाचे परतून झालेले आहेत. आता आपल्याला गॅसवरती साधारण एक खोबऱ्याचा तुकडा मी घेतलेला आहे, ते देखील आपल्याला छान असं काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कुठलीही रस्सा भाजी असो, त्यामध्ये खोबरं घालायचं असेल तर ते आपल्याला भाजूनच घ्यायचं आहे, कारण खोबरं भाजल्यामुळं त्याला वाटत असताना छान असं तेल सुटतं व खोबरं हे पटकन आपलं वाटून होतं. इथे तुम्ही पाहू शकता माझं खोबरं दोन्ही साईडनं छान असं भाजून झालेलं आहे. इथे माझं खोबरं व तीळ छान अशी भाजून झालेली आहेत. आता आपल्याला शेवग्याची शेंग उकडायला ठेवायची आहे. त्यासाठी मी शेंगवरची सर्व साल काढून घेतलेली आहे व त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. शेंग उकडत असताना मी यामध्ये एक चमचा मीठ घातलेलं आहे, कारण मिठाची जी टेस्ट आहे ती पूर्ण आपल्या शेंगमध्ये छान अशी उतरते, त्यामुळे मीठ घालणं ऑप्शनल आहे. आपल्याला शेंग उकडून घेण्यासाठी साधारण पंधरा मिनिट लागतील. तोपर्यंत आपण हे सर्व साहित्य भाजून घेतलेलं छान असं खलबत्त्यामध्ये बारीकसर वाटून घ्यायचं आहे. इथे माझं शेंगाचं कूट, खोबऱ्याचं कूट, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, तीळ छान अशी वाटून झालेली आहेत. आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. इथे मी कढई ठेवलेली आहे. आता आपण गॅस लावून घेतलेला आहे. साधारण कढईमध्ये आपल्याला चार चमचे तेल ओतून घ्यायचं आहे. इथे आपलं तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. मगच आपल्याला यामध्ये जिरी व मोहरी घालून घ्यायची आहे. इथं माझं तेल छान असं अगदी कडकडीत गरम झालेलं आहे. आता मी यामध्ये एक चमचा मोहरी व एक चमचा जिरं घालून छान असं तडतडून घेणार आहे. इथे माझी जिरी व मोहरी छान अशी तडतडून झालेली आहे. आता आपल्याला इथे सर्व वाटून घेतलेलं कूट टाकून घ्यायचे आहेत. त्यासाठी खोबऱ्याचं कूट, तिळाचं कूट व शेंगदाण्याचं कूट हे टाकून सर्व मी छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे.
इथे तुम्ही पाहू शकता माझ्या सर्व फोडणीला व कुटाला छान असं हलकंसं तेल सुटलेलं आहे. आता मी यामध्ये एक चमचा घरकुल मसाला व तसेच काळं तिखट व कांदा लसूण मसाला टाकून छान असं हलवून घेणार आहे. इथे आपली फोडणी तुम्ही पाहू शकता छान अशी तयार झालेली आहे. साधारण एक दहा मिनटं आपल्याला मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी यामध्ये फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर घालून ते देखील छान असं परतून घेणार आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्यामुळं फोडणीचा फ्लेवर अगदी उत्तम येतो, त्यामुळे नेहमी फोडणीमध्ये थोडी का होईना कोथिंबीर घालून घ्यायची. इथे आपले मसाले छान असे परतून झालेले आहेत. आता मी यामध्ये शेवग्याची शेंग उकडलेलं पाणी घालून त्यावरती एक तवा झाकून ठेवलेला आहे. त्या आपली फोडणी ही अगदी कडकडीत बसते. इथं आपल्याला शेंगा उकडून राहिलेलं जे पाणी आहे ते फोडणीमध्ये टाकून घ्यायचं आहे. इथं दुसरे पाणी टाकायची गरज नाही. इथं आपला शेवगा उकडलेल्या पाणीमध्ये शेवग्याचा पूर्ण अर्क उतरलेला आहे, त्यामुळे आपल्याला हे भाजीमध्ये शेवग्याचंच फक्त पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे आपल्या भाजीचा खूप छान असा वास घरभर सुटलेला आहे. आता आपल्याला ही भाजी मी लोखंडी कढईमध्ये टाकून घेणार आहे. लोखंडी कढईमध्ये टाकल्यामुळं आपल्या भाजीची टेस्टही अतिशय उत्तम होते व आपल्याला आयर्न प्रोटीनही खूप छान असं मिळतात. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला खूप छान अशी तर्री सुटलेली आहे. आता आपल्याला ही भाजी मंद आचेवर साधारण दहा मिनिटं छान अशी दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे. त्यामुळं आपली भाजी अतिशय टेस्टी व भन्नाट लागेल. तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.